रॉयल पार्क येथे हळदीकुंकू समारंभाचे आयोजन. माजी नगरसेवक उमेश गुंजाळ व वैशालीताई गुंजाळ यांनी केले कार्यक्रमाचे आयोजन. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे व कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ पूर्वेकडील रॉयल पार्क येथे हळदीकुंकू समारंभ व मनोरंजन खेळाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ व वैशालीताई गुंजाळ यांनी केले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर व शिल्पा बालाजी किनीकर यांनी उपस्थिती लावली होती. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर खेळ पैठणीचा या मनोरंजन कार्यक्रमाचेही आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला रॉयल पार्क येथील महिलांनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावली होती. त्यांना हळदी कुंकू निमित्ताने आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष प्रज्ञा बनसोडे, युवासेना उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाळ, सुषमा रसाळ, रेखा करंजुले, सुवर्णा साळुंके, पूनम वाणी, प्रभा सोनवणे, सोनल सोनवणे, नेहा सपकाळ, सीमा सावंत, नीता विस्पुते, रुपाली चव्हाण, शुभांगी महाजन, अर्पणा शिंदे, संतोष शिंदे, हमीद सय्यद यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उमेशदादांनी रॉयल पार्कमध्ये स्त्री जागर, जागर स्त्रीचा एवढा छान कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे. उमेशदादाचा आणि वहिनींचे खूप खूप अभिनंदन आणि पुन्हा एकदा रॉयल पार्कमधील सर्व महिलांना शुभेच्छा देतो. मला वाटतं एवढा आनंदाचा क्षण आहे आणि त्याच्यात आपण काहीतरी हे करतोय, त्यामुळे तुमचा कार्यक्रम पुढे चालू ठेवा अशी
परिसरामध्ये आपले लाडके खासदार माननीय श्रीकांत शिंदे साहेब आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण रॉयल पार्कमध्ये हळदी कुंकवाचा चांगल्या मोठ्या प्रकारे कार्यक्रम ठेवलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी भरपूर रॉयल पार्कमध्ये रहिवासी ह्या इथे ठिकाणी सगळे उत्सुकतेने ह्या कार्यक्रम बघण्यासाठी आवर्जून इथं आलेले आहेत.
आज आपल्या इथे शिवसेनेच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब व लोकसभेचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण रॉयल पार्क इथे माजी नगरसेवक उमेशदादा गुंजाळ यांनी खूप छान प्रकारे असा इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केला व सर्व महिलांनी इथे उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. मी त्यांचे खूप खूप आभार मानते.